केंद्र शासनाच्या निर्देशानुसार जानेवारी महिन्यात रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. त्यानुसार नववर्षाच्या पहिल्याच दिवशी जिल्हा प्रशासन, प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं जनप्रबोधनासाठी दुचाकी रॅली काढण्यात आली. 1 ते 31 जानेवारी या कालावधीत हे अभियान सुरू राहणार आहे. त्यातून नागरिकांमध्ये सुरक्षित गाडी चालवण्यासह वाहतुकीच्या नियमांचं पालन करण्याबाबत जागृती केली जाईल. दरवर्षी रस्ते अपघातात 1.5 ते 2 लाख लोकांचे बळी जातात. तसंच अनेकांना आयुष्यभरासाठी जायबंदी व्हावं लागतं. रस्ते अपघात टाळावेत, वाहतुकीच्या नियमांचं पालन व्हावं या उद्देशानं दरवर्षी केंद्र सरकारच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियान राबवलं जातं. 1 जानेवारी ते 31 जानेवारी या कालावधीत होणाऱ्या या अभियानाच्या सुरुवातीला म्हणजेच नववर्षाच्या पहिल्याच दिवशी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते रॅली काढण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयापासून निघालेली rally Khanwilkar petrol pump, Dasara Chowk, Bindu Chowk, Chhatrapati Shivaji Maharaj पुतळा, cpr hospital, Venus corner, Tararani चौक मार्गे प्रादेशिक परिवहन कार्यालयापर्यंत आली. या रॅलीमध्ये 100पेक्षा अधिक दुचाकीस्वारांचा सहभाग होता. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता चंद्रकांत आयरेकर, प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर, पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्यासह अन्य अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. संपूर्ण जानेवारी महिन्यात रस्ता सुरक्षेबद्दल जनजागृती केली जाणार आहे. त्यासाठी विविध शाळा, महाविद्यालयात व्याख्यानं होतील. तसंच बैलगाडी, ट्रॅक्टर, ट्रॉली अशा वाहनांना रिफ्लेक्टर बसवले जातील. तर वाहन चालकांसाठी नेत्र तपासणी, रक्तदाब, मधुमेह तपासणी शिबिरांचं आयोजन केलं जाणार आहे. रस्ते अपघात कमी व्हावेत, वाहतुकीच्या नियमांचं पालन व्हावं, सुरक्षित वाहन चालवण्याची भावना वाढावी यासाठी दरवर्षी अशा प्रकारची मोहीम शासनाच्या वतीनं राबवली जाते. पण वाहतूक सुरक्षेबद्दल वाहन चालकांनीच जागरूक असणं गरजेचं आहे.